नमस्कार भाऊ बहिणींनो. अगं समर्थ झोपलाय, गॅस काढला, इथं स्वयंपाक करायचा आहे मला. बाळा, आतुला म्हणावं गव्हाचं पीठ आहे ना, आतुला म्हणावं गव्हाचं पीठ दे, मी चपात्या करते, पण भाकर नको म्हणावं आता करायला. तर भाऊ बहिणींनो, सकाळ सकाळ म्हटलं चला आपलं आंघोळ पांघोळ पाणी सुटलं होतं, आंघोळी केल्या माहेरच्या पप्पाने, पोरं राहिलेले आहे ती फक्त आंघोळ करायची, तिकडं राहिले तेही पाहुणाने आंघोळीचं राहिलेलं आहे ते आता त्याची आंघोळी झाली, चहा पाणी पेतेली, आता चहा स्वयंपाक करते तवर. तर भाऊ बहिणींनो, आता बरीच भाऊ बहीण होती ती कालच्या व्हिडिओला असे मला कमेंट आले होते की जी सासूला तू सासूला बोलली आहे ती वचन पूर्ण करून दाव तरच तू यात हे होशील. काय आता कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणींनो, हो का, जी आता झालेल्या गोष्टी ज्या आहेत त्या परत परत आपल्या पुढे हे होणार नाही त्या. कसं आहे माहिती आहे का, झालेल्या गोष्टी माघारी येत नाही त्या. आणि राहिला विषय तर काल कमेंटचा मला एक उत्तर द्यायचं आहे की ही कर्तव्य तू पुरं पाड मग तुला मानायचं. तर कसं आहे माहीत आहे का, ही कर्तव्य तर माझं आहे ते मला आळबी आणि बळ पण करावं लागणार आहे आणि त्यात मी मागं पुढं पण बघणार नाही. हे माझं तुम्हालाही शब्द आहे आणि माझं घरच्यांना पण मी जशी आमच्या सासूबाईचं झालेलं आहे ना तसं मी समजायला म्हणलेली आहे. कसं आहे माहीत आहे का, मला थोडं त्रास होईल पण मी माझं मी काम करत राहणार, मी करू करणार समजासाठी करणार. तर आता समधी भाऊ बहिणीचा मारूच्या पप्पावर राग आहे, रुसवा आहे, ही मान्य आहे मला, कारण की जी काही गोष्टी त्यांच्याकडून घड घडल्या ही चुकी होती, मी पण मान्य करते, चुकीचं झालं होतं त्यांच्याकडनं. पण कसं आहे माहीत आहे का, वेळ आणि ती माणसाला ती चूक समजून येत असते भावा बहिणींनो, आणि त्यातून काय त्यांना शीख घ्यायची असते ती घेतं. पण असं त्यांना पण वाटलं नव्हतं की मी असं भांडण केल्यानंतर आईला असं होईल, दोन दिवसातच ती पण असं होईल भाऊ बहिणींनो. पण एक गोष्ट खरी आहे की ज्यावेळेस सासूबाई आखरी श्वास घेत होत्या त्यावेळेस दोन वेळा त्यांना वाचवलं होतं, घरीच वाचवलं होतं बरं का. ती कशा पद्धतीनं वाचवलं होतं ते पण तुम्हाला सांगते. पहिल्यांदा बात आत्या काय म्हणल्या, रात्रभर जाग्या होत्या, आई ताईभर बोलत होत्या वाटतं. तर बोलताना तुम्हाला सांगते, असं सकाळ झाली, सकाळ झाल्यानंतर त्या म्हणल्या मला बाथरूमला न्या. बाथरूमला न्या म्हणल्यानंतर बाहेर त्यांना बाथरूमला आणलं, खुर्चीवर त्यांनी बाथरूम केली. बाथरूम केल्यानंतर तुम्हाला सांगते खुर्चीवर इथं झाल्यानंतर इथं बसावलं. त्यावेळेस त्यांना इतकी धाप भरली, इतकी धाप भरली ना पाक असं असं स्वतःचे स्वतः असं म्हणजे असं म्हणायचे की माझं आता काही खरं नाही, मी आखरी श्वास घ्यायला लागली, मला सहा सहा माणसं दिसतात. तर भाऊ बहिणींनो त्यावेळेस आम्ही त्यांना वाचवलं होतं, पाणी पाजलं त्यांना, तोंड हातपाय पुसलं, धुतलं, मी त्यांचं तोंड धुतलं भावा बहिणींनो. तर असं माझा हात धरायच्या गपकीनं, त्यांचा हात धरायच्या गपकीनं त्यांना म्हणायचे राजू तुझ्या हातातच आहे आता समज, तू कुणाबरोबर भांडू नको, माझा जीव लय हाय र तुमच्यात, असं तसं लय काय बी म्हणत होत्या भाऊ बहिणीनं. तर आम्ही काय म्हणलं ते असं वेड्यासारखं काय बोलू नका म्हणलं, तुम्हाला काय होत नाही. पण आम्हाला पण वाटलं नाही की असं काय होईल. ए बरं गप ना तू, पाय काढ त्याच्यापासनं. तर अशा गोष्टी होत होत्या. तर तसं झाल्यानंतर भाऊ बहिणीनं आम्ही त्यांना शांत केलं, रिलॅक्स केलं. मग त्यांनी काय केलं भाऊ बहिणीनं, तिथं योगिताताई वरडायला लागल्या, वरडायला लागलो आम्ही, ते तसं व्हायला लागलं, पांढरं डोळं करायला लागल्या खुर्चीवरच. तर मी काय केलं, समधी माणसं इथली गोळा झाली, ती ती सुद्धा साक्षाला असतील, पण ती भाऊ बहिणीनं व्हिडिओमध्ये येणार नाही ती. पण आमच्या इथं एक त्यांचा मित्र आहे, म्हणजे मित्र कसं त्यांचा वडिलांचा मित्र म्हणजे असं ही आहे ती, तर त्यांना बोलवून घेतलं होतं भावा बहिणीनं. त्यांना त्यांच्या नावाने दोन चार वेळा हाका मारल्या तर ती माणूस इथं आला. आल्यानंतर आत्याला जास्त धाप भरली. ती सुद्धा व्यक्ती म्हणला असं का करता अशा मावशी तुम्ही, येड्यासारखं करू नका, काय बोलू नका, असं काय होत नाही तुम्हाला, असं तसं. त्या म्हणायच्या मला माझं काही खरं नाही, आज मी जगत नसते, आज मी मरणार आहे. ती स्वतः तोंडानं सांगत होत्या भाऊ बहिणीनं. आणि म्हणा गळ्यात अशा मिठ्या टाकायच्या. आज किती जरी केलं तर भाऊ बहिणीनं सून आहे मी, सून या घरची सून आहे, सुनाला एवढं कोण डिमांड देतं, सासू कुठलीच डिमांड देत नाही. तर भाऊ बहिणीनं काय गोष्टी माझ्यासोबत पण अशा झाल्या की असं सासूबाईंनी माझ्यावरून जीव वाळून टाकल्यासारखं मला केलं त्या दिवशी. अशा गळ्यात मिठ्या टाकल्या, तुम्हाला सांगते माझ्या हातून पाणी पेल्या, त्यांची छाती चोळली, मला मला मिठी टाकल्यावर मला म्हणले माझं काय खरं नाही, आज मी जाणार आहे आणि तुम्ही नीट काय चांगलं राहावा, असं तसं लय भरपूर काय बोलत होत्या. समध्याला बोलत होत्या, माझा जीव गोळा होतोय आज, माझा आज म्हणजे लय मला कसं तर होतंय, माझा जीव गोळा होतोय, मला सहसा एक माणूस सहसा माणसासारखं दिसतंय, असं बोलत होत्या भाऊ बहिणीनं. पण ह्या गोष्टी त्यांच्याबरोबर आधी पण झाल्या होत्या, ही भांडण व्हायचं ना त्याच्या आधी पण ह्या गोष्टी झालेल्या होत्या भाऊ बहिणींनो. मग तुम्हाला सांगते अशा गोष्टी झाल्यानंतर असं वाटलं आम्हाला की पहिलं जसं झालंय तसंच आता बी व्हायला लागले आत्याला, आणि आत्या अशा बडबड करतात. तर आम्हालाही वाटलं नव्हतं की आमच्याबरोबर असं काय घडत. मग भाऊ बहिणीनं झाल्या गोष्टी कसं असतं, तिथून मोहरं तिथं त्या खाली बसावलं, त्यांना झोपावलं. तेवढ्या तेवढ्या झटपटीमध्ये मी गरा भाजून गरा केला पातळ. म्हणलं आत्या म्हणलं तुम्ही दोन घास खावा. आणि त्यांना बीपीची गोळी दिली माहीत आहे का, चहा केला योगिता ताईंनी, त्यांना बीपीची गोळी दिली. त्यांनी चहा प्यायल्या नाही, त्या बीपीची गोळी खाल्ली तेवढी पाण्याबरोबर, तेवढंच पेलेलं. मग जीव जायच्या टायमिंगला भाऊ बहिणीनं त्यांच्या माझ्याकडे उलीशी मी शूटिंग केलेली आहे, मी तुम्हाला दाखवेन. त्यात बघा ते किती पाय खोडत्यात आणि किती मला असं मी त्यांच्या जवळच आहे. एवढं थोडीशी एकदम माझ्या तुझ्या पप्पानी थोडी शूटिंग केली होती, तेवढाच आहे आमच्यापाशी शॉर्ट. तर भाऊ बहिणीनं त्या जास्त म्हणजे शेवटचा श्वास घेताना ती असं हातपाय भरपूर हलवत होत्या. तितक्या टायमिंगमध्ये मी त्यांना गरा करून दिला, पण त्यांनी गराचा एकही घास खाल्ला नाही भाऊ बहिणींनो. मग नंतर ते म्हणले, अगं पोरे, मला मला अगं बाळा मला खायलाच येईना, इडी आहेस काय, असं मला स्वतः म्हणले. तर मी त्यांना म्हणजे फोर्स केला खावा म्हणून. तर त्यांनी काय मला म्हणले, अगं पोरे बाळा म्हणले मला खायलाच येईना तर मी काय करू, तुम्ही येडं झालाय मला खायलाच घालताय, असं म्हणत होत्या भाऊ बहिणी. मग मी ते वरडल्या म्हणून मी काय त्यांना परत म्हणलं नाही बरं खावा, कारण की ते चिडल्या माझ्यावरती. मी त्यांना एक दोन वेळा म्हणलं, अहो दोनच घास खावा, दोनच घास खावा अशी म्हणायची मी. तर त्यांनी माझ्यावर चिडल्यामुळे मी म्हटलं जास्त हायपर नको करायला, त्यामुळे काय मी जास्त बोलले नाही. त्यांनी काही खाल्लंच नाही. शेवटचा त्यांनी तेवढ्या झटपटीमध्ये मी ड्रेस घातला, म्हणलं चला पहिलं दवाखान्यात घेऊन जा, कपडे कुठं घालती नाही, जवळ जाऊन बसती नाही, तोवर तर ह्यांनी शेवटचा श्वास भावा बहिणीने घेतला, पांढरं डोळं केलं, गारगोटीवालं डोळं झालं त्यांचं. आणि दातखीळ बसली होती त्यांची, तर मी दातखीळ त्यांची अशी बोटं तोंडात अशी बोटं घालून त्यांचं इथं मला का पोट इथं लागलं पण होती, त्यांची दात लागली होती. ती दात त्यांचं ना मिसरी घासून घासून असं ते झिजलं होतं दात, तर ती लय कार्य होतं ते दात असं मला लागलं त्यांच्या हाताला. तर भाऊ बहिणीनं मायरूच्या पप्पाला बी लागलं, त्यांना पण जीभ जीभ त्यांची अशी दाताखाली घावली होती, तर जिभेला पण त्यांच्या जखम झाली भाऊ बहिणीनं लागलं. तर समधी रडत मी रडत त्यांची अशी दातखीळ काढली, योग्यता ताई लागल्या रडायला समधी. तर शेवटचा त्यांनी श्वास घेतला. मग मी आता कसं आहे माहीत आहे का, थोडं त्यांची तसं दातखीळ काढल्यानंतर असं दाताखाली त्यांच्या असं ही धरले मी, अशी दोन बोटं धरली तर इतकी जाम भावा बहिणीने त्यांनी असं दात आवळलं होतं का ना, बापा असं दातून तिथं आवळलं होतं, लय खूप खूपच डेंजर ती सीन होता भावा बहिणीनं, बेकार एकदम. मी तर कधी जिंदगीमध्ये कोणाचं बघितलं बी नव्हतं, काय नव्हतं, हे मला असा धक्का बसल्यासारखं झालं, इतकं जोराने वरडायला लागले मी. तर असं दात धरलं होतं त्यांनी माझं बोटाखाली. तर शेवट माझ्या हातून पाणी प्यायल्या, घटा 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 पाणी प्यायल्या, उठून बसावलं त्यांना, त्यावेळेस पाणी प्यायल्या, माझ्याकडे बघायच्या आणि पाणी प्यायच्या, माझ्याकडे बघायच्या मोठं डोळं करून असं बघायच्या आणि पाणी प्यायचे, त्यांना पाणी पण गिळवत नव्हतं भावा बहिणींनी. मग नंतर झोपावलं त्यांना, त्यावेळेस पण मीच पाणी पाजलं आणि दोन त्यावेळेस बी घटाघटा माझ्या हातून पाणी प्यायल्या भावा बहिणींनी. आणि मग मायरूच्या पप्पाच्या हातून माझ्या हातून पाणी प्यायल्या, त्यांचा हात जाम धरला होता. कशामुळं भावा बहिणींनो, कुठली जरी आई असली ना तरी प्रत्येक आईचा जीव समजा लेकरांवर चा तितकाच असतो हो का. आई आपल्यावर वैतागती, आईवर आपण लेकरं वैतागतो. ही राग रुसवा कोणच कुणाला मानत नसतो, धरत नसतो. आता आईनं मला किती जरी बोललं तर शेवट मी आई आई करून ती आईपाशी जाणारच का ना. तसंच मायरूच्या पप्पाचं तसंच असायचं, किती जरी भांडलं किती जरी बोललं, आई त्यांना भांडली तर शेवट एकमेकाला आई आई लेक लेक म्हणून आत्या करायच्या, आई आई करून ही करायचं. मग का कसं असतंय, माय लेकरांवर राग रुसवा कोणी धरत नसतं. आणि शेवट त्या आईचा आत्म्याला, त्या जर आत्मा आईचा एवढा तिरस्कार होता त्यांचा, तर घास पण शिवला नसता. पूर्ण विधी यांनीच केलेले, त्यांनी घासही ठेवलेला होता. तर पटकीनं असं ठेवून पुढं निघतो नाही तर कावळ्याने कावळ्यानं लाडू उचलला आणि घेऊन गेला. एवढा जीव होता भावा बहिणीनं समजायचा. म्हणजे आता होऊन गेलेल्या गोष्टी होत्या, जी नशिबात जेवढं आयुष्य आत्याबाईचं होतं तेवढं त्या जगल्या म्हणायचं आणि चालायचं पुढं. त्यात दोष देऊन कोणाला चालत नाही. ही एक भांडण एक बहाणा होता. भांडण जी झालं ना भावा बहिणीने, एक बहाणा होता. त्यात त्यांचं काय डोकं चिडलं काय ती त्यांचं त्यांची मनस्थिती भावा बहिणी वारंवार बिघडत राहते. मी पण आता काय लक्ष देत नाही त्यांच्यावर, कारण कसं आहे माहिती आहे का, ज्या गोष्टी आपल्याला वाटतं नको व्हायला पाहिजे पण त्या गोष्टी होत्या त्या. पण आता असा विचार करायचा की भावा बहिणींनो त्यांना पण ह्या गोष्टीतनं कसं सुधारावायचं. आणि ही झाली झाली मोठी चूक, त्यांना बी त्यातनं काय त्यांना शीख भेटली असेल. ती पण आता प्यायचं कमी आले, ते पेत नाही तर दारू पेलं नाही तर जसं सासूबाईंचं जसं घडलं तसं भावा बहिणीने ते पेलेलं नाही तर तर आ त्यांची तेवढीच इच्छा होती की माझ्या अविनाशला ह्यांनी सांभाळावं. आणि त्या म्हणायच्या पण मी मी पण त्यांना म्हणायचे आता तुम्ही काय विचार करू नका, जिवंत असताना सुद्धा मी म्हणायची तुम्ही मागचा पुढचा काही विचार करायचा नाही, बरं व्हायचं. आणि राहिला विषय तुम्हाला वाटते ना भाऊजीची चिंता, तर भावा बहिणीनं ती स्वतःच्या पायावर आता म्हणजे खंबीर राहायचं असं मी म्हणायची. कारण ते स्वतः काम करतात, खात्यात पित्यात. म्हणजे मी तर माझ्या पद्धतीने घालीनच म्हणलं, आणि पाणी चटणी भाकर आमच्या संग आम्हाला जशी मिळेल तशी त्यांना पण मिळेल म्हणलं, अशी मी म्हणायची. तर माझ्या तोंडावरनं हात फिरवायच्या, म्हणायच्या हाय ग तुझ्यावर विश्वास आहे म्हणायच्या माझा. बघा किती जरी त्यांचं माझं भांडण झालं असलं तर शेवटच्या क्षणाला माझा त्यांचा माझ्यावर विश्वास होता, हे माझ्यासाठी लय भावा बहिणीनं मोठा आहे. त्यामुळे मी माझी मनाला माझ्या मनाला लय भारी समजते. हो का, माझ्या सासूला असं घडलं, मला वाटत नव्हतं की त्यांच्या असं होईल म्हणून, पण जे नशिबात त्यांच्या लिहिलेलं होतं, आमच्या नशिबात लिहिलेलं होतं, हे दुःख आणायचं होतं तर आलं गेलं. आज सहावा दिवस आहे भावा बहिणीनो त्यांना जाऊन. तर भावा बहिणीनो विषय असा आहे की आत्याची तिसरी झाल्यानंतर मी आत्याची तिसरी झाल्यानंतर भावा बहिणीनो मी मला म्हणजे मासिक पाळी आली संध्याकाळी. मग संध्याकाळी आली म्हणजे बघा मी माझी मला त्या गोष्टीसाठी बी एवढीही चांगली समजते ना की मी कुठल्या गोष्टीत आडवी आली नाही. माझी पाळीची तारीख जवळ आली होती. मी ज्यावेळेस दवाखान्यात होत्या आत्या त्यावेळेस मला चौथा दिवस होता. मी पूनमताईच्या घरी घरून तिकडं चालली होती त्यावेळेस चौथा दिवस होता. आणि मला आत्या त्याच्या ही म्हणजे मला जवळच आले होते, माझी कंबर फ हापकली होती तरी मी आडवी आलेली नाही. म्हणजे माझं नशीब तर बघा, त्यांना मी आडवी आल्या. सासूबाई म्हणल्या माझ्या समध्या गोष्टीला ते हात लागावा म्हणून मला हे आडवं आणलं नाही भावा बहिणीनं.
समध्यात आनंद माझी मला चांगलं समजते. बघा, हे दुःख तर होतं, दुःख आता आम्हाला हे वर्षभर, वर्ष दोन वर्ष कधी न विसरणाऱ्या गोष्टी आहेत त्या भाऊ बहिणीनं, कधी डोक्यात न जाणार बी नाही त्या, सारखं मनात विचार त्यांचा येणार. माझं तसं तर येतच राहते, पण या लेकरांकड, भाऊजींकड, मा मायरूच्या पप्पाकड बघून हे समजा विसरायचं मी असं प्रयत्न करते. समजा त्यांना पण विसर पाडायचा प्रयत्न करायचा भाऊ बहिणीने. ह्या गोष्टी काय कायम राहणार नाही त्या, त्यातून त्यांना आपण बाहेर पाडायचं आहे आपल्याला. कसं माहिती का, हे दुःखाचा डोंगर जे आहे कुठल्या बी लेकरांना आईबापा नसल्यानंतर काय त्यांची त्यांना काय फील होत असेल ते होत असेल. आता माझे आई वडील आहे ती भाऊ बहिणीनं, उद्या त्यांना काय कमी जास्त झालं फिलं तर धक्का ही आपल्याला असणार आहे. पण उद्या मी जर मेली तर माझ्या मागच्यांनी बी किती दिवस दुःख पाळणार आहे ते? आयुष्यभर तर अनपाणी सोडून बसणार नाही, ते अनपाणी सोडावं लागणार नाही. मग किती जरी जीवातलं माणूस असलं भाऊ बहिणीनं तर त्यालाही जायचंच आहे. काय म्हणते की उड जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. की जे आहे ना आपलं भाड्याचं घर आहे भावा बहिणीनं, मी आज नाही उद्या आपल्याला खाली करून जायचंच आहे. आणि मला पण आहे, हे समद्यालाच गोष्टी आहे त्या आपल्याला पुढे हे समद्याला हे सोडून जायचंच. पण चला, विसरणं एवढं मुश्किल असतं भावा बहिणींनो, पण आपल्याला हे समजा सोडून जायचंच आहे. जग आपल्या लोकाचं आहे, सोडायचंच आहे. तर हे समद्याच्या जीवनात या गोष्टी होणार आहेत त्या भावा बहिणी. तर चला.